तरी फायदा नाही. तसं मन स्वच्छ नसेल तर फक्त तन स्वच्छ करण्यात काही अर्थ नाही. नाही निर्मळ मन. आणि मग म्हटलं काय करील साबण, हमाम, रिक्सोमा, लाईक बाय, लक्स, डव, सिंथॉल, कोणती लावा. जब तक महान राहिलं सुईला पतंजली लावा रामदेव बाबा. तन को धोया मगर मन को. पण तीर्थ पाप धुण्याचं काम करतात, हे वैशिष्ट्य आहे तीर्थाचं. तीर्थ सगळ्या जगाचं पाप धुतात, पण ही सगळ्या जगातली जगभरातली तीर्थ सकळ तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया असं वर्णन. ते स्वतःला पवित्र करून घेण्यासाठी पंढरपूरला येतात. हा, म्हणून पंढरपूर फार महत्वाचं आहे बरं का. आणि योगायोगाने आता कार्तिकीची वारी सुद्धा आहे उद्याला. बघा ना किती अद्भुत संगम आहे महाराज. आपला कार्यक्रम हा फार मोठ्या पर्वावर येतो. जन्मोत्सव तर आहेच, पण त्यात कार्तिकीची वारी पण आहे. आणि म्हणून अशी उपवर झालेली कन्या, जी चिंता राजा भीमकाला आहे तीच चिंता आज या शुभविक्रम नावाच्या राजाला आहे. आपली मुलगी उपवर झाली, कसं करू, कोणाला देऊ? मंत्र्याचा विचार घेतला जातोय. काय केलं पाहिजे? मंत्री म्हणतात, महाराज तुमचं वय आता उताराला लागलंय, आयुष्य मर्यादा किती राहिली माहित नाही, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. परिस्थिती अशी की कोणी दिवशी बसून हत्तीवर, कोणी दिवशी पालखी सुभेदार, आणि कोणी दिवशी पायीचा चाकर होऊनी चालत जावे, समयाशी सादर व्हावे. कधी अशा पद्धतीनं निरोप येईल हे सांगता येत नाही. म्हणून महाराज एक काम करा ना, उदरी नाही वंश संतती, जरा व्यापिली शरीराप्रती, तरी कामना एक वेधली चित्ती, सुमेधावती कडून या. तरी स्वात्मजा लावण्य राशी, दावितो पहा जयावरासी, त्या ते स्थापुनी राज्यासनासीन करावे सुरत वैभवाते. राजा शुभविक्रम विचार मांडतो मंत्र्यांपुढं, चांगलं मोठं काम, जबाबदारीचं काम करायचं असलं चार चौघाच्या कानावर घातलं पाहिजे, पण त्या चार चौघापैकी बिघडणं बिघडवणारे नसले पाहिजे. नाही तर आपल्याला जो प्लॉट घ्यायचा त्याच्यावर त्याची नजर असली की म्हणजे त्याच्या कानावर घातलं की आपल्या अगोदर सौदा होतो.
शुभविक्रमानं मंत्र्याला विचार सांगितला, काय करू मी, मला माझ्या मुलीचा विवाह करून द्यायचा आहे आणि जावई असा बघायचा आहे जामात सुत मुलासारखा, जो जावई कमी आणि मुलाच्या भूमिकेत जास्त असेल असा जावई मला हवाय. तर थोडक्यात आपल्या भाषेत घर जावई. मग तो जामात सुत उभयपणी या जगातन मिरवणी जरी ते सकळ हितन संघोपील. तो जावई का एकदा घरी आला आणि घर जावई म्हणून राहिला की मग आपल्या म्हातारपणामध्ये तो आपला आधारवड झाल्याशिवाय राहणार नाही, असा विचार मंत्र्यांनी शुभविक्रमाला दिला. कसा शोधायचा असा जावई? शोधायची काय गरज आहे, मुलगी सुंदर आहे आणि ती सुंदर सुलक्षणी असल्यामुळं जगातली डझनभर मुलं त्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी उत्सुक आहे. महाराज, अशा वेळी त्या मुलीच्या विवाहाचा प्रस्ताव सर्वश्रुत उघड करणं म्हणजे भांडणाला निमंत्रण देण्यासारखं नाही का? मग हत्तीच्या सोंडेमध्ये ग्रीवेमध्ये माळ घाला, हत्ती गावामध्ये फिरवा, हत्तीनी ज्याच्या गळ्यामध्ये माळ टाकली कर्मधर्म संयोगानं नशीब घेऊन जन्माला आलेली पोरगी आहे, त्या मुलीचा विवाह त्या मुलासोबत लावून द्या. शुभविक्रमाचे मंत्री त्यावेळेस सुझाव देतात, सल्ला देतात आणि शुभविक्रम मान्य करते झाले. सुंदर अशा प्रकारचा मंडप सजवण्या सजवण्यात आला आणि त्या मंडपामध्ये गुढ्या, तोरणं, पताका त्या ठिकाणी उभ्या करण्यात आल्या. एका हत्तीला बोलून हत्तीच्या ग्रीवेमध्ये माळ देण्यात आली. हत्तीनं ग्रीवेमध्ये ती माळ घेतली आणि ती माळ घेऊन हत्ती त्या ठिकाणी गावामध्ये इकडं तिकडं शोधू लागला की या मुलीसाठी उपवर असलेला कोणता वर या ठिकाणी यथोचित राहील. आणि ते करत असताना जे जे लिहिले संचिती ते न चुके कल्पांती, म्हणून लग्नाच्या पत्रिकेवर सुद्धा असं लिहिलेलं असतं, कुणा न कळल्या कशा जुळल्या अशा रेशीम गाठी. आणि अजून एक लिहिलेलं असतं त्यानं, नवरसाची येता भरती अंतर दोघांमधले संपले आणि युगायुगाची ओळख न पटता दोन जीवाचे नाते, तुम्ही पाठ करून घ्या, दोन जीवाचे नाते जुडले. युगायुगाची ओळख न पटता दोन जीवाचे नाते जुडले. युगाची किती माहिती नाही, पण अलीकडं एक दोन वर्षाच्या ओळखी हल्ली असतात. हे सगळं देवाने तिथून लिहून ठेवलेलं आहे महाराज. कोणाचा विवाह कुठे कसा कोणासोबत होणार आहे, कोणाचं किती दिवस चालणार आहे, कोणाचं किती दिवसानं विस्कटणार आहे, हे पती लक्ष्मीचा जाणत असे. आपण फक्त आपला संसार सांभाळण्याची हातवटी अंमलात आणावी म्हणजे संसार यशस्वी होत असतो. बिलकुल चिंता करू नका, पुढच्या पाच मिनिटाला थांबणार आहे. एवढं काय प्रेशरमध्ये यायची गरज नाही. दिवसभर कापच वेचून परेशान झाले असाल.
कारण पाऊस येणार आहे असा अंदाज सांगितला की शेतकरी हवालदिल होतो दादासाहेब दादा, आणि एवढा चिंताक्रांत होतो, त्याला असं वाटतं की बा आता पहिलंच काही नाही आणि आहे ते सुद्धा जर गेलं तर पंचायत व्हायची, कारण यावर्षीची परिस्थिती बिकट आहे. तुम्ही बघा ना, कापसाचं मोजक्यात आवरलंय. तुमच्याकडे बिलात होती का भुईमुंगाच्या शेंगा? आहे का यावर्षी काही? थोडंफारच आहे. आमच्या भुईमुंगाला शेंगा कमी चिखल जास्त. आणि आमच्या आईसाहेब गावाला गेल्या होत्या यावर्षी, जबाबदारी आमच्या दोघाकडे दिली, सांगितलं ते शेंगा आहे ना तेवढ्या तोडून गिळून मस्त आणून ठेवा, वाळून गिळून. मी आमच्या मंडळीला म्हटलं रोजदार लावून तेवढ्या काढून घे, ती म्हणे पुरणार नाही का, म्हणे रोजदारनी दोन शेंगा टोपल्यात टाकते आणि चार तोंडात घालतात. मी म्हणलं अडचण काय, पहिल्याच तर शेंगाचा पत्ता नाही ना, असं जर केलं म्हणे तर पुन्हा पंचायत व्हायची. मी म्हटलं तुझं कामही झालं पाहिजे आणि शेंगाही वाचल्या पाहिजे ना, म्हणे हो असं काहीतरी शक्कल लढवा. मग मी गावात रोजदारनी पाहिल्या, बिगर दाताच्या बोचऱ्या म्हाताऱ्या, शेंगा खायचा ताणच नाही. तुम्ही दिवसभर थकल्यातल्या सगळ्या, मला माहिती आहे, मला कल्पना आहे. त्यामुळे आज नाही पण उद्या बिलकुल वेळेच्या बाबतीत मी तफावत करणार नाही. आठची वेळ आहे ना आबा, उद्या आठला कथा चालू होईल आणि पावणे दोनला आपलं पावणे अकराला बंद होईल. असं पंधरा मिनिटं आरतीमध्ये जातील, पावणे अकराला बंद होईल. आजचा पहिलाच दिवस आहे आणि मला माहिती आहे अण्णा मला पलीकडून सांगत होते महाराज किती उशीर झाला. आता मी काय करू शकत होतो अण्णा, त्याला सगळं झालं, मी आलो आलो की कथा सुरू झाली. आजचा पहिला दिवस आहे. तुमचं प्रेम फक्त व्यासपीठावर नाही आहे, तुमचं प्रेम गोरक्षनाथांवर आहे. येतं ना तुमच्या लक्षात? तुमचं प्रेम त्यांच्यावर आहे. वा, टू जी आलंय आता, फोर जी उद्यापासून फाईव्ह जी. म्हणजे टाळ्या कळायला लागल्या तुम्हाला, आहे की नाही? तुम्ही टाळ्या वाजवल्यावर माझ्या खात्यात काही पैसे जमा होत नाहीत, पण वाजवल्या तर त्याच्या दरबारात नोंद होते. म्हणून कंजूसपणानं वाजवल्या नाही पाहिजे. टाळी जरा जोरात वाजली की हृदयविकाराचा धोका टळतो. वाजून बघा एकदा. वा, पहिल्या ज्या वाजल्या होत्या ना त्या कशा वाजल्या होत्या ते खेळ दाखवणारं गारुडी येतं ना मैदानात. जमुरा ऐसा खेल दिखाएगा, अभी सांप और मुंगूस का झगड़ा लगेगा, मुंगूस सांप से झगड़ेगा, सांप मुंगूस से झगड़ेगा, झगड़ा बच्चे लोग देख लेना और देखने के बाद दस दस रुपए डाल के जाना. बर भाऊ, पहिल्या टाळ्या त्याच्यातल्या होत्या आणि दुसरी टाळी बाबा गोरक्षनाथाच्या यादीत जाणारी होती. आणि म्हणून तो हत्ती शोधत असताना हे सगळं ठरलेलं होतं आणि त्या योजनेप्रमाणे तो हत्ती नगरामधून गमन करत असताना विक्रम नावाचा राजा ज्या ठिकाणी, विक्रमादित्य ज्या ठिकाणी उभे होते त्या ठिकाणी तो गेला आणि त्या ठिकाणी जाऊन त्या हत्तीनं ती माळ विक्रमादित्याच्या गळ्यात टाकली. बोलिये नवनाथ महाराज की नवनाथ महाराज की काय नशीबवान आहे विक्रमादित्य.
जय. जय.
इथं बरेच विक्रमादित्य बसलेले आहेत, ते म्हणजे एखादी माळ आमच्याही गळ्यात पडावी अशी.
सहजे तरी एके वेळी विक्रमादित्याच्या गळ्यामध्ये माळ टाकली, सगळ्यांनी जयघोष केला, बस जावई भेटला. आणि तो एक असा घर जावई, हे विशेष होतं. घर जावई परवडतं पण गाव जावई नाही परवडत. बाहेरचा येऊन गावात राहिला तर चांगलं आहे, पण गावातलीच पोरगी जर गावात दिली आणि तो जावई जर गावातला असता त्याची लय पंचायत. शेळ्या सोडल्या आणि शेळ्या वळायला चाललं, सासू म्हणते आपल्या दोन बकऱ्याने वळून आणा, त्याची लय पंचायत. हे तर म्हणजे कोणी गावात जावई असेल तर मी माफी मागतो, हे तुमच्यासाठी शब्द नाहीत. हे इथं तुमच्या गावात सांगायला लागलं की दुसऱ्या गावचं असतंय, तिथं गेलं की मग तुमच्या गावचं असतंय. आणि म्हणून आणि आता तेही चान्स राहिलेले नाहीत यूट्यूबमुळं, कारण आता तुमच्या गावातलं सगळ्या महाराष्ट्राला दिसतंय, महाराष्ट्रातलं तुम्हाला दिसतंय, त्यामुळं कोणाच्या गावातलं कोणाच्या गावात काय सांगितलं हे स्पष्ट कळतंय. म्हणून तेलाच्या डब्यावर बसून वाजवलेला विना आता सांगता येत नाही. येतंय लक्षात तुमच्या? आम्ही सप्त्याला होतो एका गावामध्ये, तेलाच्या डब्यावर बसून विना वाजत होतं, विना वाजवणार, कारण विण्याच्या पंचायती सगळ्यात जास्त हिवाळ्यातल्या सप्त्यात होतात. हिवाळ्यात सप्ताह असला की निम्म्याच्या वर विना उल्हांगणाजवळ जाऊन शकतो. आणि हल्ली लोकांनी ते काढून टाकलं. आता लोक म्हणतात महाराज आता विण्याचं कसं आहे, सप्ताह बसवा पण विण्याला उधडे लोक पहा, विण्याला उधडे लावा म्हणणारे लोक गधडे आहेत. विण्यासारखं महत्पुण्य अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दुसरं कुठलंच नाही. सप्ताहामध्ये दोनच गोष्टी महत्वाच्या, एक विना आणि दुसरं पारायण. मग ते कोणतंही असू द्या, कीर्तनाचा नंतर नंबर नंतर लागतो, म्हणून विना वाजवला पाहिजे. ज्यांनी विना वाजवला त्याचं नामस्मरण होतं, नामजाळी महादोष. असं आपण नाही बोलत. हम्म पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही
नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती,
जय हो. लोक उद्धरती,
नामे तिन्ही लोक उद्धरती.
नामे तिन्ही. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. एखादा म्हणला आपला विश्वास नाही, मग त्यांनी सरळ काय करावं, पाहावे
विचारो पाहावे पुराणे विचारोणे,
विचारोणी पावे पुराणे विचारोणी.
तुका म्हणे नाही विश्वास
विश्वास जमानी
तुका म्हणे
जामनी, म्हणा म्हणा
तुका म्हणे
नाही विश्वास जमाने.
म्हणा, तुका म्हणे नाही विश्वास जामनी.
नाही विश्वास जमनी, तुका म्हणे नाही विश्वास जमनी, पाहावे पुराणे विचारोनी, पहावे पुराणे विचारोनी.
पहावे पुराणी विचारून विचारोणी, पहावे पुराणी विचारोणी. नामानं तिन्ही लोक उद्धरतात. तुम्ही म्हणाल महाराज आमचा विश्वास नाही, मग पुराणाला विचारा. तुम्ही म्हणाल महाराज पुराण कोणाला कळतं? ते कळत नाही म्हणून संतांनी सोपं केलं सगळं. तुका म्हणे सोपी केली पायवाट, तुका म्हणे सोपी केली पायवाट. म्हणा म्हणा फार गोड आहे.
तुका म्हणे सोपी केली पाय
म्हणे सोपी केली पायवाट,
तुका म्हणे सोपी केली पायवाट,
पाय वाट, तुका म्हणे सोपी केली पाय वाट.
केली पायवाट.
एवढी सोपी केली. तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. मार्ग हा सोपा सुखरूप. हा एवढं सोपं करून टाकलं. जुन्या काळात जाहिरात व्हायची, ऐकू येतं ना तुम्हाला? नवनीत नावाचं एक पुस्तक होतं पहा, आणि त्या नवनीत नावाच्या पुस्तकाची जाहिरात व्हायची. नवनीत हाती आले हो, जाहिरात होते. अवघड सोपे झाले हो, त्याची जाहिरात व्हायची. तसं संतांनी सोपं केलं. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. नामस्मरणाचा हा महिमा आहे. देव मोठा का देवाचं नाव मोठं असा जर प्रश्न पडला तर देवापेक्षा देवाचं नाव मोठं. म्हणून संतांनी देवाचं विस्मरण झालं तरी चालेल, पण त्याच्या नामस्मरणाचा विसर पडू नये अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरले
माझे मुक्त राक्षसा नाम चांगले
केले नाम चांगले चांगले. वा
माझे कंठी राहो भले, कपी कुळ उतरिले
वा वा.
मुक्त केले
केले राक्षसा.
राक्षसा.
म्हणून नामस्मरणाला जास्त महत्व द्या. कथेमध्ये काय करा माहिती, आज बसलेत सगळे, आज पहिला दिवस आहे, आली आता सुट्टी व्हायला. कथेमध्ये बसल्यावर रिकामं क्षणभर सुद्धा राहायचं नाही. ज्यावेळेस तुमचं मन विचलित व्हायला लागेल ना त्यावेळेस डोळे मिटा, रामकृष्ण हरी म्हणा, जय गोरक्षनाथ म्हणा, काय दिगंबरा दिगंबरा, काय जय योगेश्वर, तुमचं जे आराध्य असेल त्याचं नाव घ्या.
बंधन नाहीत. हाकारुणी सांगे तुका, नाम घेतल्या राहू नका. नामाचा महिमा आहे. नाम घेता वाया गेला, आयशा कोणी ऐकेला. नाम घेत असताना सगळी बंधनं तोडायची आणि प्रभूचं नाव फर्स्ट, पहिल्यांदा प्राधान्य देवाच्या नावाला द्यायचं. इथं बाकीच्या भानगडी करायच्या नाहीत. भजन चालू झालं, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. भजन चालू झालं. सगळ्या महिला भजन म्हणायच्या आणि एकच बाई म्हणायची नाही. असं हेरलं तिला, बघितलं, मावशी अख्खा मंडप भजन म्हणतो आणि तू का भजन म्हणत नाही? शेजारची बाई म्हणे, महाराज तिच्या नवऱ्याचं नाव सीताराम आहे, हा त्याच्यामुळे ती कशी भजन म्हणाल? मी म्हटलं इथं तसं काही नसतं, म्हणा म्हणा. पण नवऱ्याचं नाव घ्यायला तिचं काही मन धजत नव्हतं, पण तिनं मिळवलं ते कसं तरी तास. तिनं भजन वेगळंच म्हटलं, रघुपती राघव राजा राम गुड्ड्याचा बाप. गुड्ड्याच्या बापाचं नाव सीताराम होत. येतंय तुमच्या लक्षात? म्हणून नामस्मरणाविना राहायचं नाही. फार आनंद आहे. तुम्ही बघा बरं, हम्म तुम्ही म्हणून बघा किती गोड वाटतं ते. हम्म तुझे घेता देवा. सोपं सांगू, सोपं सोपं सांगू. हम्म देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ओ my, दिवाळीचं फराळ नाही खाई राहणार का तू ना? खाई गया दिवाळीचं फराळ खाल्लं नाही तुम्ही? थोडा आवाज काढा ना, हा थोडा आवाज काढा. असोनी संसारी जीवे वेगू करी. वा, अजून थोडं. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. चालायचं का आपण घरी आता? हा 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 आबा लागलं तास सोयीला. हा आता सोयीला लागलं बरं का. इतकं गोड आहे भजन असलं त्या काय आनंद आहे त्याच्यात. हम्म सांगा मी काय करू, मस्त वाटलं की नाही कानाला? पहा कते बरं वाटतं. तुमसे मिलना बातें करना बडा अच्छा. टोले पडल्यावर कोणतं बरं वाटतं? किती गाणे आले चित्रपटाचे, निघून गेले, संपलं सगळं. पण आमचं भक्ती संगीत आज राम रे आज. हम्म सांगा मी कोणता मार्ग धरू, सांगा मी काय करू. ते खाली बसलेले म्हणते तू फक्त आता बंद कर, दुसरं काय करणार. म्हणून ती माळ गळ्यामध्ये टाकली आणि या शुभ्र विक्रम नावाच्या मुलीचा विवाह विक्रमादित्यासोबत झाला. आता हा विक्रमादित्य विवाह झाल्यानंतर राज्यासनावर बसणार आहे आणि बसल्यानंतर तो त्याचा मंत्री भरतरीला भरतरीला करणार आहे, भरतरीनाथाला, नवनाथापैकी एक असलेल्या. आणि भरतरीनाथाला मंत्री करून पुढे भरतरीनाथाला याच राज्यातली एक मुलगी, तिचं नाव आहे पिंगला, ही पिंगला पत्नी म्हणून दिल्या जाणार आहे. आणि या पिंगलेची फार गंमत आहे. मग पुढे त्याला जुन्या जाणकार मंडळीला, तुम्ही सगळे नाथाचे भक्त, त्यामुळे नवनाथ ग्रंथ तुमच्या रक्तामध्ये.
आणि हे हाय पिंगला प्रकरण आहे ना या ग्रंथातलं, हा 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 एवढं अद्भुत आहे ते. या हाय पिंगला नावाच्या प्रकरणामध्ये इतकी गोड कथा आहे आणि ती मनाला भावणारी आहे. आपल्या हजार प्रश्नाचं उत्तर एका मिनिटामध्ये देणारी आहे. प्रपंच कसा आहे, कितपत करावा, प्रपंचातली अनाभिषिक्त जी आसक्ती आहे ती माणसाला कुठल्या वळणापर्यंत नेऊ शकते याची जाणीव करून देणारा हा प्रसंग आहे. आणि जर वेळ पुरला तर तो प्रसंग उद्या आपल्याला पाहायला भेटणार आहे. मला वाटतं आपण उद्याच पूर्ण करू. म्हणजे परकाया प्रवेश नावाचा प्रसंग सुद्धा पुढे येणार आहे मत्स्येंद्रनाथ आणि गोरक्षनाथाच्या जीवनामध्ये, तो सुद्धा आपल्याला पाहता येईल. तर ती कथा मला असं वाटतं आपण त्या ठिकाणी उद्या श्रवण करू. पिंगळा नावाचं प्रकरण आपण उद्या बघूया. फार गोड प्रसंग आहे. विक्रमादित्याचा विवाह झालेला एवढं फक्त डोक्यामध्ये ठेवा. सुमेधा ही त्याची पत्नी आहे. शुभविक्रम नावाचा राजा विक्रमादित्याचा सासरा आहे. विक्रमादित्य आणि भर्तरीनाथ जे की नवनाथापैकी एका नारायणाचा अवतार आहे, हे दोघ जण मित्र आहेत. एवढं फक्त लक्षात ठेवा आणि आजची कथा या ठिकाणी स्थिरावून आजच्या कथेला आपण विराम देऊ. सुंदर मोठ्या प्रेमाने जय घोष करा. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव, सियावर रामचंद्र उमापती महादेव, पवन सुत हनुमान,
शिव हर हर महादेव भगवान
हनुमान जय
श्री गुरु दत्तात्रय, जय जय श्री राम,
भगवान श्री
श्री श्री
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
श्री राधे श्याम.
सूचना आहे, कथेच्या दोन आरत्या होत जातील. एक आरती कथेच्या सुरुवातीला होत असते नित्याच्या नियमाप्रमाणे, आणि दुसरी आरती कथा संपताना होते. सुरुवातीच्या आरतीला जेवढं जास्त ज्यांना यजमानत्व घ्यायचं आहे, यायचं आहे ते घेऊ शकतात. आरतीचं ताट यावर्षी स्वतः घेऊन या, आमच्याकडे अनुपलब्ध आहे. आरतीचं ताट आपण येताना घेऊन यायचे आणि आरतीसाठी यजमानांनी उभं राहताना मंचाच्या दोन्ही बाजूनी उभं राहायचंय. मंचाच्या पुढे असं व्यासपीठाच्या पुढे उभं राहायचं नाहीये. आरती संपल्यानंतर तुमच्या हातात फुलं दिली, मंत्रपुष्पांजली झाली की तुमच्या डाव्या हातानं या व्यासपीठाची प्रदक्षिणा करून खाली जायचं आहे. परवानगीशिवाय कुणालाही मुख्य मंचावर व्यासपीठावर येण्यास मज्जाव आहे, प्रवेश वर्ज्य आहे. ज्यांना नेमून दिलेला आहे, सांगून दिलेला आहे तेवढीच मंडळी व्यासपीठावर येतील. कथा संपल्यानंतर मात्र जोपर्यंत आम्ही उतरून व्यासपीठाच्या खाली पूर्णतः जात नाही, म्हणजे तुमच्या गर्दीच्या बाहेर निघत नाही, तोपर्यंत आपण बाहेर जाण्याचा, हालचाल करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आम्हाला तिथपर्यंत पोहोचू देत जा, नंतर तुम्ही गेलात तरी काही हरकत नाही. हे दरवर्षीचे नियम आहेत. आरती करत असताना आरती करून झाल्यानंतर ग्रंथाचं दर्शन, ग्रंथ, संत आणि भगवंत दर्शन हे खाली हातानं घ्यायचं नसतं. तुमचे पैसे मला न्यायचे नाहीत, पण तुमच्या खिशातला एक रुपया जरी असेल तरी तो ग्रंथ देवतेवर ठेवावा आणि तदनंतरच दर्शन घ्यावं, अशा पद्धतीचा शास्त्राचा संमत नियम आहे. म्हणून आरती करणाऱ्या यजमानांनी तेवढं लक्षात ठेवायचं. आताच्या आरतीचे यजमान तुम्ही महाराजांकडे नावं दिलेली आहेत, महाराज ते नावं सांगतील, त्यांनी वरती यायचं.
राजेंद्र श्रावण सोनोने यांनी ताबडतोब येण्याची कृपा करावी.
आणि आबा उद्या हे मागचे जे फ्लॅश आहेत ना, हा इकडचा जसा लावून ठेवलाय ना एकच, असे हे दोन पण एकाच मोडवर लावून ठेवा, म्हणजे ते असे झाले नाही पाहिजे वेगवेगळ्या कलरमध्ये, ते एकाच कलरमध्ये लावून ठेवा. लहू भाऊ Marathi hotspot T V channel, आपलं यूट्यूब चॅनल, आमचे सोमनाथ दादा जय बाबाजी फोटो स्टुडिओ त्यांची टीम, आणि मधला मोबाईल कोण करतंय? दीप मराठी तुमचं यूट्यूब चॅनल आहे असं, बरं लाईव्ह चाललं यूट्यूबला, बरं ठीक आहे. याला फक्त कथेला कट करून वगैरे टाकू नका, नाही तर आम्ही लाईव्ह शूटिंग आता फक्त स्वतंत्रच ठेवली आहे किंवा रेकॉर्डिंगही स्वतंत्र ठेवली आहे, कोणाला मागच्या काळात करू दिलेली नाही आहे. आणि माझ्याही संतोष महाराज आढावणे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरून आपल्याला ही कथा पाहता येणार आहे. माझ्या चॅनलवरून कथा बघणारे सर्व श्रोतृवर्ग, माझं संतोष महाराज आढावणे ऑफिशियल नावाने यूट्यूब चॅनल आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी तिकडे जा, संतोष महाराज आढावणे ऑफिशियल म्हणा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल असं क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या कथा कीर्तनाचे सगळे व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत तुम्हाला पोहोचून पाहता येतील. धन्यवाद. आरतीचे यजमानवरती या.
रामकृष्ण हरी.